शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे सोलापूर दौऱ्यावरती होते. त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सोलापूर शहर आणि ग्रामीण भागातील असलेल्या विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांची मते जाणून घेतली होती. यावेळी सुशील सभागृहात पदाधिकारी कार्यकर्त्यांचा संवाद बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्वच पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. मतदारसंघातून विविध कार्यकर्त्यांची मते जाणून घेतली. करमाळा विधानसभा मतदारसंघातून इच्छुकांची मते सुद्धा जाणून घेतली. यावेळी तालुकाध्यक्ष संतोष वारे यांनी आपण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होतो असं त्यांनी आपलं मत मांडलं, परंतु नारायण आबा पाटील यांना उमेदवारी देत असाल तर आपण आजच माघारी घेतो असंही त्यांनी यावेळी सांगितलं. त्यानंतर आलेल्या माजी तालुकाध्यक्ष महादेव मांढरे पाटील यांनी आपण एकनिष्ठ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता आहे असं सांगत नारायण आबा पाटील हेच मतदारसंघात योग्य उमेदवार आहेत असं त्यांनी सांगितलं. जयंत पाटील यांनी यावेळी आता चर्चा नको, नारायण पाटील हे नाव आपण फायनल केलं म्हणताच कार्यकर्त्यांमधून टाळ्यांचा कडकडाट झाला.
तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि आबा असे दोनच माणसं त्या ठिकाणी आहेत. परंतु पक्षाने सांगितलं, आता जरी तुम्ही म्हणले आबाच्या मागं उभा राहा तरी आबाच्या मागं लगेच उभा राहायची माझी तयारी.
आबांच्या मागेच उभं राहा.
धन्यवाद साहेब, आबांच्याच मागं उभा राहतो.
तुम्ही पक्षाची एकनिष्ठ राहिलाय, त्यामुळे तुमची काळजी मी घेईन, तुम्ही काय काळजी करू नका.
धन्यवाद साहेब.
आता आबा निवडून यायला काय जोडणी करायची ती बघायची.